नमस्कार मंडळी.
नमस्कार.
झोप झाली का तुमची?
झाली झाली.
आता कसे काय झोपलेत तुम्ही अचानक?
अरे <laughs> काय सांगू मी, अचानक मला झोप आली. आता सकाळी लवकर उठते नवऱ्यासाठी डबा बनवायला 3:45 4 वाजता, तेव्हा झोप नाही होत असं वाटते मला.
कंट्रोल नाही होत का?
कंट्रोल नाही म्हणजे काय झालं समजलंच नाही. संध्याकाळी आल्यानंतर अचानक मला असं पडायशी वाटलं म्हणून जाऊन पडले. हो, थोडा वेळ नुसतं पडायचं होतं बेडवर,
हम्म.
पण कधी 1-1.5 तास झाला काय समजलंच नाही मला. पटकन झोपले. झोप नव्हती झाली बहुतेक माझी तरी, असं वाटते मला. तर झोपले आणि आता वाजले कितीला, 6:30, 6:15ला उठले.
ओहो,
पटकन फ्रेश झाले. मला वाटतं संध्याकाळ झाली. पटकन पटकन चहा बनवते असं झालं. म्हणजे पटकन वेळ गेला निघून माझा. एवढी मला झोप आली होती, मे बी असे आली होती वाटत. आता मला बरं वाटते, फ्रेश वाटते मला.
कशी दिसते मी? गोरी दिसते का विचारतोय मला.
<laughs> तर झोपल्यानंतर माणूस जरा मस्तच दिसतोय ना, झोपाळू झोपाळू वाटतंय ना मी पण.
<laughs> हम्म.
तर तसंच झालं, मला झोप लागली मला पटकन अशी. आणि दुपारची झोप तर एकदम प्यारी असते. मला तर दुपारी झोप जाम आवडते, पण दुपारी झोपले की मग रात्री मला झोप येत नाही असं होतं माझं. पण थोडा वेळ झोपले पण बरं वाटतं. तर चहा देते प्रीतला. आता परत संध्याकाळ झाली की मला जेवण बनवायचं आहे आणि आज मला भाजी बनवायची आहे. तर परत जेवणाला लागायला लागेल मला. तर पटकन चहा घेते. आणि आजकाल आम्हाला दुधावरची साय खूप जास्त आवडायला लागले, म्हणजे मला आवडायला लागले, प्रीतला ऑलरेडी आवडते, पण मला जी पातळवाली असते ना साय ती आवडते. तर चहा घेतोय आम्ही आणि वाजले बघा किती. मी एकटी झोपले, हा काम करत होता. आणि आम्ही म्हणजे मी सकाळ संध्याकाळ नवऱ्याच्या पाया पडते. तर हे माझ्या नवऱ्याला खूप जास्त आवडतं की मी त्याच्या पाया पडते. तो बाला
चला चला, दिवाळी झाली, आता कंदील काढायला पाहिजे.
तर आता कंदील काढतोय तो. कंदील काढला नव्हता, तुळशीचं लग्न झाल्यानंतर काढतो. तर तुळशीचं लग्न होऊन 2-3 दिवस जास्त झाले, कंदील काय काढला नव्हता, तो आता काढतोय. तर हा मी हे सांगत होते की त्याच्या पाया पडलं की त्याला खूप छान वाटतं. म्हणजे मी तसं नेहमीच पडते सकाळ संध्याकाळ, तशी मला सवय आहे. आधी लहान असताना शुभंकरोती बोलायचे, घरातल्या सगळ्या माणसांशी पाया पडायचे, आजी आजोबा आई पप्पा. तर लग्न झाल्यानंतर नवऱ्याच्या पाया पडायला पाहिजे ना, त्याच्या पाया पडते. तर त्याला ते खूप आवडतं की संकू माझी पाया पडते. <laughs> सकाळी असलं तर सकाळी करत नाही, तर कधी कधी तो सकाळी नसतो, त्याची मॉर्निंग शिफ्ट असली की तो लवकर जातो. संध्याकाळी घरी असलं की मग करते. आवडतं त्याला सुद्धा आवडतं आणि मला सुद्धा आवडतं. अशा छोट्या छोट्या गोष्टी असतात ना, त्याच्याने त्याला खूप जास्त आवडतात. तर असं आहे आमचं. काय हा तेच ना, आनंद भेटतो बोलते. <laughs> तो जातोय कंदील आणि ते लाइटिंग काढतो, त्याला जरा मदत करते. आणि आज पिक्चर बघायचं आहे का?
हा, बघायचं बघायचं.
मी त्याला सांगितलंय मला साऊथचा पिक्चर बघायचा आहे, खूप मस्त आहे. तर तो बोला ठीक आहे बघूया. मी साऊथची खूप मोठी फॅन आहे, मला साऊथचे मूवी खूप जास्त आवडतात. तर मी त्याला पण सवय लावले की साऊथचे मूवी बघूया आपण. आधी खूप जास्त बघायचे घरी, पण आता एवढं काय नाही, पण आता चांगले चांगले जे मूवीज आहेत ते बघायला मला खूप जास्त आवडतात. त्याला सांगितलं मूवी डाउनलोड करूया, मी जेवण बनवते, मग आपण बघू पिक्चर. दिवाळी झाली का?
झाली झाली. पण ते आता बाहेर काढायच्या
<laughs>
आणि भरून ठेवायच्या
ते पुढल्या वर्षी.
पुढल्या वर्षीला परत.
मस्त आहे पण हे तोरण आहे ना, मी क्रॉफर्डवरून घेतलेलं, मला आवडलं हे.
हो.
त्याच्या आतमध्ये लाईटिंग आहे. आणि आता ना संध्याकाळ झाली की आमच्याकडे गावा साईडला पाखरं येतात खूप जास्त लाईटीवर. मग तिकडे गेटचेच लाईट लावून ठेवलंय, तर हा आहे म्हणून इथले लाईट चालू ठेवले. तर हे काढतोय. तर आता चालू आहे माझं जेवण. आज आहे जेवायला फरसबीची भाजी केलेली आहे, वरण आहे आणि कारलं फ्राय करणार आहे. कारण का आज आहे मंगळवार, मंगळवारी आमचा असतो उपवास. तर माझ्या नवऱ्याला जास्त भाजी आवडत नाही, तो जास्त मच्छीच खातो. भाजी पण स्पेसिफिक अशी भाजी आहे तीच त्याला आवडते. पण लग्न झाल्यापासून मी त्याला भाजीच जेवायला येते, कारण का मला भाजी जास्त आवडते आणि मी भाजीच खाते जास्त. मच्छी वगैरे, मच्छी मटन चिकन वगैरे जास्त काही जमत नाही मला. आता आता थोडं थोडं खायला लागलेली आहे मी, पण त्याला भाजी जमत नाही. तर मग मी काय करते, अशा पद्धतीने भाजी बनवते किंवा जी त्याला भाजी आवडत नाही त्या थोड्या वेगळ्या पद्धतीने बनवण्याचा प्रयत्न करते, म्हणजे तो तो खातो. त्याची पण भाजी म्हणजे त्याला बहुतेक तरी भाजी म्हणजे अशा काही स्पेसिफिक भाजी की त्याला नाही आवडत, म्हणजे शिमला मिरची, फरसबी, गवार झाली आणि अजून वांग, अजून अजून खूप साऱ्या भाज्या की त्याला नाही आवडत. मेन म्हणजे तो जास्त करून कडधान्यच खातो, पण मी त्याला थोड्या वेगळ्या पद्धतीने बनवून देते, मग तो खातो. तर असं आहे. आणि भाजी असली की थोडे दोन घास त्याला कमीच जातात, कारण त्याला भाजी जास्त जमत नाही, पण मी त्याला भाजीच देते जास्त करून, डब्यात सुद्धा भाजीच देते. का मग डबल डबल काय करत बसायचं, कारण मला भाजी लागते, मग त्याला मच्छी केली की परत मला भाजी करावी लागते, मग परत डबल डबल मला सगळं करावं लागतं, म्हणून मी त्याला भाजीच देते. नंतर कारलं पण त्याला आवडत नाही, मग म्हणून कारल्याला मी फ्राय करते, शॅलो फ्राय. त्याला मीठ मसाला आणि भाकरीचं पीठ लावून नॉर्मल कमी तेलावर त्याला फ्राय करते आणि कडक करून देते, मग ते कडूपणा लागत नाही त्याला, मग तो खातो. मग आता कारली पण त्याची फेवरेट झाली आहे. त्याला बिरडासुद्धा आवडत नव्हता, मग आता काय करते, बिरडा मी आंबट गोड करून देते असा रस्सा, मग तो त्याला आवडतो आंबट गोड बिरडा. अशा वेगवेगळ्या पद्धतीने मी जेवण म्हणजे वेगवेगळ्या रेसिपी थोडा ट्विस्ट देऊन करायला शिकले की जेणेकरून नवरा खाईल म्हणून, नाही तर मग परत मलाच सगळं डबल डबल करायला लागेल. तर आता ठेवले गॅसवर कारली फ्राय करत ठेवली, थोडासा त्याला कारली व्हायला थोडा वेळ लागतो, कारण स्लो गॅसवर त्यांना मस्त शिजून द्यायचं आणि असं एकदम क्रिस्पी करायचे, मग मस्त लागतात भातासोबत. वरण भात आणि कारलं फ्राय केलं एक नंबर जेवण लागतं. तर आता जेवण बनवते मी, तो आहे बाहेर तिकडे लॅपटॉपवरच काम करतोय. आणि भाजी असली की एका भाजीने भागत नाही, 2-3 भाज्या लागतात, प्लस त्याला पापड फ्राय करावे लागतात, अजून काहीतरी साईड डिश म्हणून लागते. तर तुमच्या घरामध्ये सुद्धा असं होत असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि माझी आता कारलीसुद्धा फ्राय झालेली आहे, एकदम कडक कडक मस्त लागतात आणि जास्त तेल पण नाही. जर तेल वाटत असेल तर तुम्ही टिश्यू पेपरवर पहिले काढून घ्यायचे, म्हणजे टिश्यू पेपर सगळा तेल ॲब्सॉर्ब करेल आणि मस्त कडक कडक होतात. भाकरीसोबत किंवा भातासोबत सुद्धा छान वाटतात. छोट्या मुलांना सुद्धा तुम्ही देऊ शकता टिफिनमध्ये. ओवीला सुद्धा आमच्या खूप जास्त आवडतात ही फ्राय केलेली कारली. आणि ही आमच्या झाडावरचीच आहे, जी मी आधीच्या ब्लॉगमध्ये दाखवलं होतं, 3 कारली झाली होती, तर तीच कारली एक एक खाते. तर रेडी झाले. आणि इकडे थोड्याशा याला काय बोलतात तुम्हीच सांगा मला कमेंटमध्ये. मी हे रिलायन्सला गेलो होतो तेव्हा मला हे दिसलं तर मी हे घेऊन आले. साबुदाण्याचे आहेत हे, काय बोलतात मला कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्ही.
A few moments later.
तर या मंडळी जेवण रेडी आहे आमचं. पण आमच्या शेठचं असं आहे की भाजी असो काय असो पण त्यांना कांदा लागतो मात्र. तर असं उपवास असला की असे प्रकार लागतात आमच्याकडे. तर फरसबीची भाजी आहे, वरण आहे, कारली आणि थोडं लोणचंसुद्धा लागतं ते घेतले. आणि इकडे माझंसुद्धा ताट वाढून घेतलेलं आहे मी. तर या जेवायला. आणि आता आम्ही जेवता जेवता मस्त पिक्चर बघणार आहोत.
तर मंडळी जेवलेलो आहोत आम्ही मस्त पोट भरून, आणि आज मस्त झालं होतं जेवण, जसं प्रीतला हवं होतं तसंच झालं होतं. तर जेवलो आणि आता बसलोय, पिक्चर बघत होतो थोडा वेळ, आणि आता कंटाळा आला. आता मेन म्हणजे माझा ना वोटिंग कार्डच नव्हता भेटत, तो शोधण्यामध्ये एवढा वेळ गेला आणि मी घाबरले, मला गेला कुठे सगळं कपाटामध्ये सगळे डॉक्युमेंट सगळं सगळं चेक केलं, गेलं कुठं, आणि होता ड्रॉवरमध्ये समोरच, तो दिसला नाही, फक्त तो असा झाला होता, आडवा पडला नव्हता, असं उभा राहिलेला, त्यामुळे तो कप्प्यामध्ये मला दिसून नाही आला. तर तो शोधण्यामध्ये वेळ गेला, कारण का उद्या आहे वोटिंग, तर कार्ड सगळे ठेवलेच समोर, हे उद्या जाताना घेऊन जाईन मी. तर आजचा हा ब्लॉग आपण इथेच एंड करूया. तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. उद्याच्या ब्लॉगला फुल धमाल येणार आहे, तर स्टे ट्यून. तर चला आपण भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, म्हणजेच उद्याच्या ब्लॉगमध्ये. चलो बाय बाय.